Beed citizen live update.
Dnyandeep प्राथमिक विद्यालय व बालसंस्कार केंद्र यांच्या वतीने आषाढी एकादशी निमित्त आयोजित करण्यात आलेला संत वारकरी दिंडी उत्सव दोन हजार पंचवीस भक्तिभावात आणि उत्साहात पार पडला. या दिंडीत बालचिमुकल्यांनी संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, संत नामदेव, संत मुक्ताबाई, संत जनाबाई आणि श्री विठ्ठल रुक्मिणी यांच्या वेशभूषा साकारून उपस्थितांचे लक्ष वेधून घेतले. त्यांच्या सादरीकरणात भक्ती, समर्पण आणि सांस्कृतिक जाण प्रकर्षाने दिसून आली. दिंडीची सुरुवात विद्यालयातून झाली. यानंतर छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे विठ्ठल रुक्मिणी यांच्या प्रतिमेचे पूजन मान्यवरांच्या हस्ते पार पडले. या ठिकाणी विद्यार्थ्यांनी हरिनामाच्या गजरात फुगडी व पहिले रिंगण सादर करीत वातावरण भक्तिमय केले. यानंतर दिंडी हनुमान चौक येथे पोहोचली, जिथे दुसरे रिंगण पार पडले. तसेच फुगडी, लेझिम, लाटीकाठी, झेंडा, पताका अशा विविध पारंपरिक कलांचे विद्यार्थ्यांनी प्रभावी सादरीकरण केले. या कार्यक्रमामुळे संपूर्ण शहरात भक्तिरसाचे व उत्साहाचे वातावरण निर्माण झाले. पालखी दिंडी मार्गस्थ झाल्यानंतर संपूर्ण शहर हरिनामाच्या घोषाने दुमदुमून गेले. शेवटी हा वारकरी दिंडी सोहळा अत्यंत उत्साहात, भक्तिभावात व आनंदात संपन्न झाला. या कार्यक्रमात पालक, नागरिक, शिक्षक, विद्यार्थी व मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्वांचे मनपूर्वक आभार यावेळी मानण्यात आले. Citizen live update Syed Rahim, किल्ले धारूर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.